Jai Shri Mahakal, welcome back to another vlog. So आज मला शंभू सोडवायला चाललेला आहे. ॲक्च्युली शंभू माझ्या आजोबांना, मला आणि मम्मीला आणि मामाला घेऊन शॉपिंगला गेला होता. आजोबाला आणि मला ड्रॉप करणार होता. सो त्याने मला इथे मेट्रो स्टेशनला ड्रॉप केला आणि खाली मी तुम्हाला गाडी दाखवत होती ती शंभूची होती, म्हणजेच आपला हत्ती. सो मेट्रो स्टेशनला पोहोचलेली आहे आणि अवतार बघा कसा झाला आहे. खूप ब्लोटिंग झाली आहे मला, कारण की मी वन के जीची आईस्क्रीम एकटीने संपवली आणि दोन प्लेट पाणीपुरी, त्यामुळे माझी स्किन आणि चेहरा असा झाला आहे. मेट्रो आलेली आहे फायनली. सो ऑन टाईम आहे मेट्रो, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे मला. आता मेट्रोमध्ये जागा पकडायचं चॅलेंजिंग असतं, मेट्रोमध्ये बसणं चॅलेंजिंग असतं आणि मला आहे ना दरवाजात घुसल्या घुसल्या बाजूचं जे सीट आहे त्याचं जे कोना आहे ना तोच पाहिजे असतो, कारण की तिथे टेकून आहे ना मस्त झोपता येतं आणि मी अर्धा तास चांगली झोप काढते माझं स्टेशन येईपर्यंत. मी P C M C to to P M C जाते. ॲक्च्युली मला स्टेशन मद बदलायचं आहे, पण मी रिस्क घेत नाही, जे माहिती आहे ते करत असते, कारण की मी तेच स्टेशन रस्ता शोधण्यासाठी खूप टाईम घालवला आहे त्यामुळे. सो फायनली मला हवी ती जागा भेटली आहे. सो बसली आहे मी, कारण की ते बाजूला जे दिसतंय ना तिथे मस्त टेकून झोपता येतं त्यामुळे. सो आज किती गर्दी बघा, रोजच गर्दी असते, त्यात काही विषयच नाही आहे. सो मस्त माझी झोप झाली होती आणि ही मेट्रो जी आहे ना मी पळून पकडली आहे, त्यामुळे मी असं हुस्सा सोडला आहे, कारण की गेली असती मग, त्यामुळे मी खूप पळत आले होते.
सो फायनली पोहोचली आहे.
फायनली पोहोचली आहे. आता पुढचं तुम्ही बघत राहा, स्टे ट्यून गाईज.
एवढा फास्ट पळून मी मेट्रो पकडली ना, काय सांगू. नसती पकडली ना मग मला उशीर झाला असता. ऊन खूप आहे, स्टॉल बांधलाय आणि आता चालली आहे. कम्प्लीट वीस मिनिटं लागतील, वीस पंचवीस मिनिटं. आता वाजलेत टू थर्टी फाईव्ह, तीन वाजेपर्यंत पोहोचेल मी. Stay tuned guys. So ही जी रोड साईड लोक राहतात ना, हे लोक आपल्याला ज्या वेण्या भेटतात ना पूजासाठी, त्या वेण्या विणण्याचं काम करतात. त्या वेण्या बनवतात स्वतःच्या हाताने. मी रोज बघत असते, मला खूप छान वाटतं त्यांच्या हे काम करताना बघताना. तुम्ही बघू शकता. सो अशा प्रकारे ते वेण्या बनवतात. आपण सत्यनारायणाच्या पूजेला वगैरे नाही का डोक्यात घालत किंवा कळसावरती ठेवत, ती वेणी. पुढे पण चालू आहे काम, दाखवते. सो बेसिकली बघा, तुम्हाला दिसत असेल पुढे पण फुलांचा ढेर आणि ते लोक वेणी बनवतात. तार असते आणि कसं कसं बनवतात ते नाही बघितलं मी आता, पण फुलं असतात, तार असतात, त्यांच्याकडे एक मशीन आहे नाही का, अशा प्रकारे बनवतात. So stay tuned guys.
प्रत्येक मुंबईकर हा दिवस कधीच नाही विसरणार. आणि इथे किती छान त्यांना काय म्हणू शकतो आपण, भावपूर्ण श्रद्धांजली दिली आहे, बघू शकता तुम्ही. एक दोन मिनिटं आपल्या पोलीस मित्रांसाठी. आज गांधीजी नाहीयेत वाटतं, सिल्वर गोल्डन कोणीच नाहीये. असतात रोज, कुठे गेले काय माहिती. एनिवे स्टे ट्यून गाईस. घाम किती आलाय बघा, खूप गरम होत. सो तिथे जेव्हा दोन मिनिटं दाखवतात ना तेव्हाच इथे मेट्रो आलेली असते. फायनली मेट्रो आली आहे. दोन मिनिटं तीन मिनिटं दाखवतात ना. I think तिथे पण स्टेशन आहे, छत्रपती संभाजी उद्यान. इकडून ही आली आहे आणि इकडून आप सो आज चंपा षष्ठी आहे, त्यामुळे गर्दी बघा किती आहे. लाईन बघा कुठून चालू होतीये. खूप गर्दी आज, खूप जास्त. आणि म्हणून रिक्षा पण नाहीये. स्टॉल लागलेत कसे. आतमध्ये बघा जत्रा भरली. सगळं ठीक आहे पण मला रिक्षा कुठून भेटेल आता? खूप गर्दी आहे रे देवा. स्टॉल बघा आणि किती.
आणि गाडी बघा कुठे कुठे पार्क केली. सो मी बाहेरूनच दर्शन घेतलंय आणि I hope तुम्ही पण घेतलं असेल. गाड्यांचे खूप आवाज असतील कारण की गर्दीच तेवढी इथे. आणि आता आमचे रिक्षावाले कुठे आहेत काय माहिती, बघायला शोधायला लागेल मला. रिक्षावाले कुठे उभे राहिलेत. गर्दी बघा. फायनली रिक्षा भेटली आणि इकडे पण पार्किंग केले बघा. खूप गर्दी आहे खूप.